रामकृष्ण हरी मंडळी, सगळ्यांना रामकृष्ण हरी. नमस्कार माझा. मी आहे मुंबईची सून. माझं माहेर आहे संभाजीनगर. तर मग हा लास्ट गुरुवार होता. लास्ट गुरुवारी मग मी पूजा करून घेतली आहे आणि देवाला नैवेद्य ठेवली. मग शिरा बनवायला घेतली मी. शिरा मस्त बनवली, मस्त त्याचा टेस्ट पण मस्त होता. आणि त्याच्यामध्ये घी टाकली. घी टाकल्यानंतर मग विलायची टाकली. विलायचीनंतर मग काजू बदाम टाकली आहे. काजू बदाम, केळी वगैरे हे सगळं साहित्य टाकून घेतली आहे मी. तर तुम्ही पण बनवून घ्या मस्त असं मस्त मस्त. आणि मी साखर नाही टाकली, गूळ टाकली आहे र गोड रव्यामध्ये. तर तुम्ही पण मस्तपैकी बनवून घ्या. आणि रेसिपी तर सांगितली आहे त्याच्यात काय काय टाकायचं. मग मी रवा ठेवली आहे शिजवायला. मग शिजल्या शिजवण्यानंतर बघूया. हे बघा, शिजलं आहे, सगळं पाणी त्याच्यातलं आटून गेलं आहे. आणि मस्त रवा बनवून घेतली आणि मग देवाला नैवेद्य ठेवून टाकली. आणि मग काबुलीचे चणे घेतले बनवायला. तर मग मी बनव आणि मग बायकांचे हळदी कुंकू करून घेतली. हळद कुंकू झालं बायक आणि मग कुवारी मुलींना पण जेवू घातलं. मग असं मी शिरा करून मग देवाला ठेवून घेतली. आणि मस्त मग आमच्या कुलस्वामिनीला पण ठेवली, घरच्या देवीला. तर घरच्या देवीला ठेवून झाल्यावर मग नंतर बाकीचं आवरून घेतली. तर बाकीचं हे बघा, मग चना चण्याची भाजी बनवली, काबुली चना, पुऱ्या, डाळ भात आणि शिरा. तर एवढं बनवून घेतली नैवेद्य. मग देवाला ठेवून घेतली. ठेवल्यानंतर मग थोडे काही बाकी होते पुऱ्या बनवायचे, तर पुऱ्या बनवून घेतली थोडे बाकी असलेले. तर मग तुम्ही कसं पुऱ्या बनवतात, असंच बनवता का? तर कोणाकोणाची पद्धत वेगळी असते पुऱ्या कसे बनवायचे. आणि गावामध्ये असेच बनवायचे, पण मुंबईमध्ये मी येऊन मग पोळी कसं बनवतात, छोट्या छोट्या पोळी बनवायचे इकडं आल्यापासून, नाही तर गावाची पद्धत अशीच होती बनवायची. तर मग मी पुऱ्या अशा बनवून घेतले, जरा उरले होते पुऱ्या बनवायचे. तर मग थोडंसं काय बनवून घेतलेलं मग मी देवापाशी नैवेद्य ठेवून घेतली. तर तुमचा कसं झालं मार्गशीर्ष महिना, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मार्गशीर्ष महिना म्हणजे आपण खूप आपल्या आपल्या कामामध्ये बिझी असतो. मार्गशीर्षमध्येच आपण एकमेकांना वेळ देतो, एकमेकांना बोलून घेतो आपल्या घरी. तर मग मी पण गेली होती, असं मग मुलींना दिला मग मी रुमाल, हार, केळी वगैरे. आणि मस्तपैकी त्यांना हळद कुंकू करून घेतली. हळद. आणि एक छोटीशी मुलगी होती क्यूट, आणि ती बघत होती. आणि ती जेवताना पण ती बरोबर काय जेवली नाही. आणि एवढं त्यांची मुलांची धावपळ होते ना, नवरात्री झालं, मार्गशीर्ष महिना झालं, त्यांची खूप धावपळ होते. पोरांना सगळ्यांच्या घरी जाऊन जाऊन जावं लागते. आणि कुवारी मुलींना म्हणजे ते जेवू घालतात, त्यांची खूप परेशानी होऊन जाते, कंटाळून जातात, थकून जातात पोरी, छोट्या छोट्या पोरी. तर मग असंच होऊन जाते त्यांचा हाल नवरात्रीच्या टायमाला आणि मार्गशीर्ष महिन्याला. तर त्यांना छान छान गिफ्ट दिली मग.
तर त्यांना जे कलर आव आवडतात ते पण विचारली, तुम्हाला जे कलर, रुमालचा कलर, हारचा कलर, त्यांना जे जे आवडतं आहे मी त्यांना दिली. जास्त तर पिंक आणि येल्लोच होता कलर. ज्यांना पिंक आवडलं त्यांना पिंक दिली, ज्यांना येल्लो पाहिजे येल्लो कलर दिली. तर मस्तपैकी मग पूजा करून घेतली. मुलींना पण हळद कुंकू करून घेतली, त्यांना त्यांचे गिफ्ट गिफ्ट वगैरे दिली. आणि दहा वाजून गेले होते. नंतर सगळ्यांच्या घरी जाऊन जाऊन लास्टला माझ्या घरी आले. लास्टला माझ्या घरी आले म्हणजे मी सातव्या माल्यावर राहते, म्हणून आधी त्यांच्याच म्हणजे सगळे जे खालचे होते तेव्हा त्यांनी करून घेतलं. तर मग नंतर पूजा विजा सगळं झाल्यानंतर मग आम्ही दोघींनी जेवून घेतलं. Okay, bye bye. तर नक्की सांगा तुम्ही पण मार्गशीर्ष महिना असंच साजरा केला का? नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी पण अशीच साजरा करते. सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते, आपल्या आपल्या घ गावातली, आपल्या आपल्या सिटीमधलं, आपल्या आपल्या शहरमधले सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते. तर वेगवेगळ्या पद्धतीने करून घेतात. आमच्या दे गावामध्ये तर वेगळीच पद्धत होती आणि मी इकडं मुंबईत आली तर मुंबईमध्ये वेगळीच पद्धत आहे. म्हणून मी कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही पण असेच साजरा करता का मार्गशीर्ष महिना? तर मग सगळ्यांचे गिफ्ट वगैरे दिली, त्यांना जे जे आवडतं त्यांना देऊन टाकली. आणि चांगले छान छान मुली होते आणि समजदार मुली होत्या, काही सतवले नाही, काय नाही, मस्त शांत बसले. आणि मग त्यांना हळद कुंकू लावली, त्यांना गिफ्ट दिली, त्यांचे पाया पडली आणि मग मग ते गेले त्यांच्या घरी आणि मग आम्ही बसलो आमच्या घरी जेवायला. तर नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. ओके, बाय बाय, भेटूया.